तर नमस्कार मित्रांनो, समोरच बघू शकता तुम्ही, नवतरुण वर्ग आहे पूर्णपणे. आणि दादा, आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
नमस्कार, माझं नाव विजय डोके आणि आमचा पूर्ण रॉकेट ग्रुप आहे. आपण पाहू शकाल, हरण्या रॉकेट ग्रुप आपण पाहू शकता काराव. मागच्या इंटरव्ह्यूमध्ये दादांनी विचारलं होतं आम्हाला का तुमचा रॉकेट कधी दिसेल आणि आयुष कडवने सांगितलं होतं का रॉकेट लवकरच नवीन धप्पा देईल आणि आपण पाहू शकता धप्पा दिलेला आहे. आज बिनजोडच्या मानाचा मानकरी झालेला आहे आपला रॉकेट.
आणि दादा, रॉकेटला भरपूर दिवसानंतर तुम्ही काढला बाहेर, तर भरपूर विश्रांतीनंतर काढून सुद्धा त्यांनी तुम्हाला आज पूर्ण रॉकेट ग्रुपला आणि तुम्हा सर्वांना गुलाल मिळून दिला. दादा, काय सांगाल रॉकेटबद्दल, काय सांगाल?
भरपूर दिवस बसला होता, आम्हाला कुठेतरी वाटत होते की दात लावतोय रॉकेट, पण विशाल मुकणे जेव्हा पोवाबंडीसाठी गेला त्याने आम्ही दोघा तिघा चेक करून बघितला तर रॉकेट क्लिअर होता. खुऱ्या केला, मागच्या अड्ड्यात आणणार होतो आम्ही सावली मैदानाला, परंतु खुऱ्या केला म्हणून आणला नाही. नंतर नियोजन केला पूर्ण टीमने आणि एक मोठा धप्पा दिला, प्रत्येकाची तोंड बंद केली.
आणि काय सांगाल आज म्हणजे एवढं विश्रांतीनंतर मला तर वाटतं महिनाभर जास्त, महिन्यापेक्षा जास्त मित्रांनो हा रॉकेट, काराव ग्रुपचा रॉकेट विश्रांतीनंतर दादांनी बघा, प्रत्येक बैलगाडी क्षेत्रामध्ये संयम माणसाला पाहिजे, तर तो संयम या नवतरुण पिढी असली तरी यांच्यामध्ये संयम तुम्ही बघू शकता.
जास्त दिवस होता.
2 ते 2.5 महिने नंदी बसून ठेवला आणि 2 ते 2.5 महिन्यानंतर मैदानात येऊन नंदीने गुलाल मिळून दिला. दादा, काय सांगाल?
खरंच काराव गावाला जर कोणी वेड लावला असेल तर आमचा रॉकेट आहे. त्याच्यानंतर हा पैरा चांगला होता, इसू आपण बघू शकाल, दोस्ती ग्रुप सावरेवाल्यांचा इसू आहे. आम्हाला पैरा नव्हता, रात्रीच पैरा आमचा कॅन्सल झाला, त्यामुळं आम्ही सकाळी हा पैरा केला आतिशचा सावरे, आतिश जाधवचा हा बैल आहे. त्यांनी स्वतः आमच्याकडे दिला सांभाळायला. अचानक हा बैल भरला, याला पण फेरे नव्हते, याला पण फेरे नव्हते, टाकला आणि आज बोललो असं पण जायचे तसं पण फेरा करायचे, शर्यत केलो, शर्यत केलो आणि गुलाल झाला.
आणि दादा, याचं नाव काय म्हटलं आपण?
त्याचं नाव इसू आहे. विशू.
विशू.
गावठी आहे.
दोस्ती ग्रुप सावरे यांचा विशू गावठी नंदी आहे, बघू शकता तुम्ही.
होता. त्यानंतर आम्ही आणला त्याला इकडे आमच्याकडं, नवीन नवीन वासरं घेतले आमच्या गावामध्ये, नवीन बैलांसाठी त्याला आणला. आणि इसू बोलला तर अगदी शिस्तीचा बैल आहे. प्रत्येक बैलाला कोणताही बैल टाका तुम्ही सरळच आणणार आणि सरळच आणतोय, चारही खांदी पळतोय.
चारी खांदी आनंदी विशू. आणि दादा, काय सांगाल आज गाडी कशी पळाली? दोन्ही जुलून एकदम परफेक्ट नियोजन तुमचं झालं पूर्ण ग्रुपचं. ती गाडी पळाली कशी आज, काय तुमच्या मनासारखी पळाली का काय?
खरं बोललं तर खालून गाडी आमची एक दीड चकडा खालती होती गाडी, परंतु आमचा रॉकेटने आणि इसूने चांगला ओव्हरटॅक मारला, कमबॅक केला आणि गुलाल मिळवून दिला आम्हाला.
अच्छा. आणि माझ्या माहितीनुसार प्रेक्षकांना मी तुम्हाला सांगेल की कारावमध्ये मला तरी आठवत नाही की कधी शर्यतींचं नंदी होते म्हणून.
बरोबर.
तर दादा, हे वेड लागलं कधी आणि कोणापासून लागलं हे जरा आम्हाला प्रेक्षकांना सांगितलं तर बरं होईल.
आमचं मित्र आहे, मित्र मित्र आहे बोरपाड्याचा जिद्दी म्हणून, त्याचा नखऱ्या बाकऱ्याच्या पाठी आम्ही जायचो, आम्हाला पण वेळ लागला.
स्टार्टिंग कशी झाली म्हणजे काय सांगाल? अच्छा,
त्यानंतर रॉकेट आला, रॉकेटने अख्ख्या काराव गावाला भेट लावला. रॉकेट आला त्यानंतर आमच्या गावात आता टोटल 8 बैलं झालेत आणि सगळी चांगले नंदी आहेत. आणि खऱ्या अर्थाने रॉकेटवर अख्ख्या गावाचं प्रेम आहे. आज पाहू शकाल आमचे जुने जाणते देखील आलेत, परंतु ते तिकडे शर्ती बघतायत. आणि अख्ख्या गावाचं प्रेम आणि रॉकेटने आज सिद्ध करून दाखवलं की तो संपला नाहीये.
बघू शकता दादा एकदम मनापासून बोलले आणि एवढ्या विश्रांतीनंतर रॉकेट आला आणि पूर्ण ग्रुपला गुलाल मिळून दिला. आणि तुम्ही बोलले नखरे आणि पाखऱ्याच्या बरोबर बोराटपाडचे राजबांगर आहेत त्यांच्यासोबत, म्हणजे तेव्हापासून तुम्हाला हा छंद लागला आणि तुम्हाची इच्छा झाली नंदी घ्यायची की आपल्या देखील असा एक नंदी असावा.
बरोबर, छंद लागला नंदी घेण्याचे, नंदी असावा.
तर याची खरेदी दादा कुठून केली तुम्ही, काय सांगाल?
याची खरेदी नेरळवरून केली होती.
नेरळ.
कोणाकडून? मंगेश जोगले, तुम्हाला मागच्या इंटरव्ह्यूमध्ये आम्ही सांगितलं होतं, त्यांच्याकडून ही खरेदी केली होती.
अच्छा अच्छा, हां, सर्जा घेतला तिथूनच.
जिथून सर्जा घेतला होता तिथनंच ही पण खरेदी तिथनंच आहे, नेरळवरनं.
अच्छा, बरोबर. कितीची खरेदी आहे दादा, काय सांगाल?
हा 22,000चा आहे रॉकेट.
22,000ची खरेदी आहे मित्रांनो. दादा मला सांगा, 22,000 तुमचे फिटले का आता, सांगा तुम्ही?
पिटले पिटले.
कारण नंदी गुलाल घेतोय आणि
मागच्या अड्ड्यामध्येच आमचे पैसा वसूल झालाय, परंतु या अड्ड्यामध्ये आमचा बैल थोडासा अडचणीत होता, बसवला, थोडासा संयम घेतला, वेल घेतला आणि अचानक धप्पा दिला.
अच्छा, तेच तुम्ही सांगितलं बरोबर आहे तुमचं. कारण नवतरुण पिढी आहे मित्रांनो, इथे हावरून जाते ही पिढी. कारण जोशमध्ये येऊन कुठला तरी वेगळा निर्णय घेऊन आणि मग हार कुठेतरी होते. परंतु हा ग्रुप तुम्ही बघाल तर एकदम शांत आणि संयमी, सर्व माझे मित्रच आहेत, शेजारीलच गाव आहे आमचा. बघू शकता तुम्ही, दादांकडून एकच शिकवण येते की शांतता, संयम आणि करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे दादांच्या याच्यातून आपल्याला कळून आलं. तर दादा, तुम्ही मला माझ्या चॅनलवर दुसऱ्यांदा मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं मी अभिनंदन करतो आणि तुमचा देखील गुलाल झाला त्याबद्दल सर्व तुमचा रॉकेट ग्रुपचा मी अभिनंदन करतो.
तुमचं पण धन्यवाद.
असेच गुलाल घेत जा. धन्यवाद दादा.
Thank you. कोणी या चॅनलला